Maharashtra आणि गुढीपाडवा. धार्मिक शास्त्रात असा उल्लेख करण्यात आला आहे की शालिवाहन राजाने मातीचे सैन्य तयार केले आणि त्यावर पाणी शिंपडून प्राण फेकले. या सैन्याच्या जोरावर त्यांनी शत्रूचा पराभव केला. याच विजयाचे प्रतीक म्हणून शालिवाहन शके अशी नवीन वर्षाची सुरुवात आहे. आपल्यामधील आणि आपल्या आजूबाजूमधील वाईट वृत्तींवर विजय मिळवण्यासाठी गुढीपाडव्याला गुढी उभारण्याची प्रथा आहे. ही प्रथा पूर्वीपासूनच चालत आलेली आहे आणि अजूनही पाळली जाते. गुढीपाडवा हा मराठी हिंदूंसाठी नवीन वर्षाचा उत्सव म्हणून साजरा केला जाणारा वसंत ऋतूचा सण आहे. महाराष्ट्रात याला गुढीपाडवा, सिंधी लोक चेटीचंद, काश्मीरी पंडित लोक याला नवरेह म्हणतात. कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये याला उगादी असे म्हणतात. तमिळनाडूमध्ये याला पुथांडू, आसाममध्ये बिहू, पंजाबमध्ये वैशाखी, केरळमध्ये विशू, ओरिसात पाना संक्रांती तर पश्चिम बंगालमध्ये नाबा वर्ष असे म्हणतात. मित्रांनो, सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो, शिवाजी महाराजांनी गुढीपाडवा हा सण साजरा केला का? <laughs> असे मानले जाते. मराठा राज्याचे महान संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांच्या विजयाचे स्मरण करण्यासाठी आणि त्यांच्या साम्राज्यातील लोकांमध्ये शांती, एकता, समृद्धी निर्माण करण्यासाठी गुढीपाडवा हा सण साजरा केला. वसंत ऋतूचे आगमन. हा दिवस वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक मानले जाते, जो निसर्गात नवता आणि उत्साहाचे प्रतीक आहे. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच प्रभू रामाने वालीचा वध करून प्रजेला त्याच्या जाचापासून मुक्त केले. रामाच्या विजयाचे प्रतीक म्हणजे विजयाची गुढी उभारण्यात येते. प्रभू रामाचा चौदा वर्षाचा वनवास याच दिवशी संपला. म्हणून गुढीपाडव्यापासून रामनवमी पर्यंत भारत आनंद उत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.